आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. गुरुकृपा multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. वेजेगाव जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा आठवडी बाजाराचा उपक्रम चक्क मेन बाजारपेठेत राबवण्यात आला. पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञानातही विद्यार्थी तरबेज झाली पाहिजेत, या उद्देशाने जिल्हा परिषद शाळा वेजेगावने विद्यार्थ्यांचा आठवडी बाजार या उपक्रमाचे आयोजन केलं. या उपक्रमाचा शुभारंभ गावचे प्रथम नागरिक सरपंच श्रीमती चंपाताई गुरव व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगराज देवकर यांच्या हस्ते करण्यात आले. नियमित वेजेगावचा आठवडी बाजार ज्या दिवशी भरला जातो, त्याच ठिकाणी या चिमुकल्यांचाही आठवडी बाजार भरवण्यात आला. पालकांबरोबरच गावकऱ्यांचाही प्रतिसाद मिळावा या उद्देशाने या जागेची निवड करण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध भाज्या, फळे विक्रीस आणले होते. काही मुलांनी खाण्याचे पदार्थ वडापाव, पाणीपुरी, गुलाबजामुन, भजी, चॉकलेट्स, चिक्की, गोळ्या यासारखे विविध पदार्थ विक्रीस आणले होते. सर्व मुलांनी त्यासाठी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पालकांबरोबरच गावकऱ्यांचाही उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. चिमुकल्यांनी विक्रीस आणलेला सर्व माल बाजारामध्ये विकला गेला. यामध्ये आर्थिक उलाढाल चांगली झाली असल्याचे शाळा व्यवस्थापनाकडून सांगण्यात आले. जिल्हा परिषद शाळेच्या या उपक्रमाचे सर्व ग्रामस्थांनी व पालकांनी कौतुक केले. विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारलेला दिसून आला. शिक्षणाबरोबरच असे विविध उपक्रम जिल्हा परिषद शाळा वेजेगाव नेहमीच राबवत असते. त्याबद्दल मुख्याध्यापक व सर्व शिक्षक स्टाफचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगराज देवकर व इतर सदस्य यांनी विशेष कौतुक केले. यावेळी उपस्थित सरपंच, सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांचे मुख्याध्यापक विजय चव्हाण यांनी आभार मानले. रमेश जाधव, 7 Star News, Vita.